राधानगरी तालुक्यातील 127 रेशन धान्य दुकानदारांना आधुनिक पद्धतीचं ई पॉज मशीन वाटप करण्यात आलं. या मशीनमुळे रेशन कार्ड धारकांच्या हाताबरोबरच डोळ्याचं स्कॅन होणार असल्यानं कोणताही लाभार्थी रेशन धान्यापासून वंचित राहणार नाही. राधानगरी तालुक्यात 127 रेशन धान्य दुकानं आहेत. यापूर्वीच्या धान्य वितरण प्रणालीसाठी ई पॉज मशीन 2G प्रणालीची होती. धान्य वितरणावेळी कार्डधारकांच्या अंगठ्याचा थंब घ्यावा लागत होता. मात्र वृद्धांच्या आणि महिलांच्या बोटांचं वेळेत थंब होत नसल्यानं धान्य दुकानदार आणि रेशन कार्ड ग्राहक यांचा वेळ जात होता. त्यातून अनेक वेळा वादावादीचे प्रकार होत होते. त्याची दखल घेत शासनानं ई पॉज मशीनमध्ये बदल केला आणि 4G speed असलेलं आणि डोळ्याचं स्कॅन करणारं पॉज मशीन धान्य दुकानदारांना वितरित केलं. त्यामुळं आता कमी वेळेत दुकानदारांना रेशन कार्ड धारकांना धान्य देता येणार आहे आणि वादावादीचे प्रकारही कमी होणार आहेत. राधानगरी तालुक्यातील 127 धान्य दुकानदारांना ई पॉज मशीनचं वाटप नायब तहसीलदार सुबोध वायंगणकर, महसूल सहाय्यक विजय यादव यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी धान्य दुकानदार संघटनेचे अध्यक्ष महेश निल्ले, संतोष निल्ले, मधुकर चव्हाण, बाबुराव पाटील, प्रदीप खाडे यांच्यासह तालुक्यातील धान्य दुकानदार उपस्थित होते.